I one न्यूजचे पहिले सर्वात अगोदर मी आभार मानतो का त्यांनी जिथे अन्याय चाललेला आहे तिथे ते वाचा फोडण्याचं काम करीत असतात. आता इथे सय्यदवाड्याजवळ जे काय त्यांनी अतिक्रमणावर जे काय कारवाई केलेली आहे ते अतिशय बेकायदेशीर कारवाई केलेली आहे. इथे जे काय ते इथे एक टपरी, पत्र्याची टपरी आहे, ते गेली ते तीस प वीस पंचवीस तीस वर्षे ते कॉर्पोरेशनला त्याचा ते दरमहा त्यांचा भाडा भरत असतात. आता ठीक आहे, काय आर्थिक अडचणीमुळे थोडंफार त्यांचं ते पैसे भरायचे राहिले असतील, प्रत्येकाला अडचण आहे, त्याची ती कोणती त्यांना पैसे भरायची संधी न देता. आणि मी ॲडव्होकेट आहे स्वतः आणि मी आता त्या बांधकाम विभागाशी बोललो तर ते म्हणले त्यांच्याकडे पावतीच नाही आहे. आणि मला माहीत आहे की तो माणूस तिथे ते पावती घेऊन हे करतो आणि त्याच्यामध्ये संपूर्ण जागा ती कार नगरपालिकेची नाही आहे, त्याच्यामध्ये तीन फूट जागा जी आहे ती मालकी हक्काची आहे आणि व पुढच्या दोन तीन फूट जागा जी आहे ती नगरपालिकेची आहे. अशी असली तरी ते नगरपालिकेची दरमहाची त्यांची ते पट्टी गेली पंचवीस तीस वर्षापेक्षा पण जास्त दिव भरत आहेत ते. आणि अशा पद्धतीने हा एक त्यांच्यावर घोर अन्याय आहे. अशा गोरगरिबांचं कोणी ऐकायला इथे नगरपालिकेमध्ये कोणी तयार नाही आहे. सगळा जो कारभार आहे नगरपालिकेचा आता जर पाहिलं तर कमीत कमी आता एवढा आठ पंधरा दिवसाचा आढावा घेतला तर सर्वसामान्य नागरिक हे पाण्यासाठी तडपत आहेत. एवढा मोठा माणिकडोह धरण असूनसुद्धा या नगरपालिकेला लोकांना पाणी देण्याची सुद्धा ते व्यवस्था नीट करत नाही आहे. किती भोंगळ कारभार आहे या नगरपालिकेचा याच्यावरून ते स्पष्ट होईल. आणि मी ह्या नगरपालिकेला एक आवाहन करतो की जर अतिक्रमण तोडणे अतिशय चांगली गोष्ट आहे, तर शहरामध्ये मला वाटतं कमीत कमी तीन ते साडेतीन चार हजार अतिक्रमण आहेत.
मग हे सगळे अतिक्रमण हे लोक तोडणार आहेत का? का नुसतं एखाद्या गरिबावर हातोडा चालवायचा आणि पैसेवाल्यांवर दबाव आणला, कोणी कोणी पुढारींनी दबाव आणला तर शेपूट हे करून ते परत जायचे, तर हे होता कामा नये. जर हे खरंच याचे काय म्हणणार आपण, जे ह्यांचा जर कारभार व्यवस्थित असेल आणि हे कोणालाही कोणाच्याही दबावावर जर हे झुकत नसतील तर यांनी जुन्नर शहरातल्या सगळे अतिक्रमण तोडावं. जुन्नर शहरातले नागरिक हे त्यांचं स्वागतच करतील, परंतु अशा प्रकारे ह्या गोरगरिबांवर अन्याय करून यांना काही मिळणार नाही आहे. आणि आता मी त्या टपरीवाल्याशी बोललो आहे तर ते कायदेशीर सल्ला घेऊन नगरपालिकेवर जे काय नुकसान भरपाई होईल त्याचा ते दावा लावणार आहेत त्याच्यावर.
इसके अव्वल भी म्यूनसिपालिटी में हम दो तीन जन जाके गायकवाड़ साहब, देशमुख साहब को कंप्लेन कर चुके हैं. रास्ते के ऊपर जो प- माल पड़ा हुआ है वो उठाए नहीं उन्होंने अभी तक. गा, गाड़ी बीड़ी सबको रास्ते को जाने के लिए अड़चन होती है. और मैं कल खुद गाय गायकवाड़ साहब को मिल के आया तो बोले मैं साहब आने के बाद में बोले मैं भेज देता हूँ उनको, कार्रवाई करेंगे. लकड़ा और जो मट्टी फतरे बितरे वगैरह सब पड़े हुए हैं, वो आके बोले हम देख के उठा लेते हैं बोले.
इथं जुन्नर नगरपालिकेने अतिक्रमणचं काम चालू केलेलं आहे. दो इनुसभाई तिरंदाज, मी त्यांचा मुलगा ब बब्बू तिरंदाज, हे अतिक्रमण ते चालू केलेलं आहे. यांनी अतिक्रमणची पहिली दोन हजार सतराला मला अर्ज दिलेला आहे का नगरपालिकेकडून चुकी झालेली आहे, आम्ही परमिशन दिलेली आहे बिल्डिंग बांधायला आणि आत्ता ते काही करत नाही आहे. दोन हजार सतरापासून आता दोन हजार एकोणीस चालू झालेलं आहे आणि हे दीड महिन्या अगोदरचं तुम्ही बघता ते मागं आलेलं जे अर्ज आहे ते दीड महिन्या अगोदरचं तुम्ही अतिक्रमण पाडता. ते माझ्या अर्जाचं काय झालं मला एवढंच विचारायचं आहे. सी ओ मॅडमनी दोन हजार अठराला मला हे दिलं होतं का आठ दिवसामध्ये आम्ही कारवाई करणार आहे. आता दोन हजार एकोणीस झालं तरी आत्तापर्यंत कारवाई होत नाही आहे. आत्ता तिथं माझ्या इथं रस्त्याचं काम चालू झालेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीट चालू झालेलं आहे. सिमेंट कॉन्क्रीटमध्ये आता ते बिल्डिंग पाडायला घेतले तर परत हे म्हणणार का सिमेंट कॉन्क्रीटचं रस्ता खराब होतोय. हे कारवाई का नाही करत? ह्याच्या मागं काय नगरपालिकेने काय पै पैशाचं घेणं देणं केलेलं आहे का काय केलेलं आहे हे आम्हाला हे करायचं आहे. दीड महिने अगोदरचं तुम्ही आज जेव्हा अतिक्रमण काढता ते दोन हजार सतराचं तुम्ही का काढू शकत नाही? तुम्हाला काय अडचण आहे का? आत्तापर्यंत यांनी आम्हाला दाखवलं नाही. आज काढू उद्या काढू एवढंच यांचं म्हणणं आहे. हे तरी पण आमची थोडीशी रिक्वेस्ट आहे सी ओ मॅडमला सगळ्यांना का पहिले ते काढून घ्या, नंतर जुन्नरमधले बाकीचं तुम्ही काढून घ्या. दीड महिना महिन्याभरचे अगोदरचे पहिले तुम्ही घेता ते आणि दोन हजार सतराचं तुम्ही पेंटिंगमध्ये ठेवता ते. दोन हजार सतराला आम्ही वारंवार तुम्हाला तक्रार दिलेली आहे, आम्हाला ती बोळ पूर्ण रिकामी करून द्या, तरी तुम्ही करून देत नाही आहे. आत्ता सी ओ मॅडमला आम्ही सांगितलं आम्ही याच्यावर कारवाई करणार आठ दिवसामध्ये. आणि आता आज सकाळी सुद्धा त्यांनी सव्वीस तारीख मला दिली होती काढायला, सव्वीस तारखेला ते सोडून इकडं आलेले आहे. ते एक महिना अगोदरचं ते पहिले का बांधकाम काढतात ते. ह्याच्यावर मला जरा थोडंसं हे करून द्या, मला न्याय करून द्या. मला नोटिसा दिलेल्या आहे त्यांनी, दोन हजार सतराला हे आमची चुकी झालेली आणि त्याला परमिशन दिलेली म्हणून.
अ, जुन्नर नगरपालिकेला अ, या जागेबद्दल एक आपल्या सरकारवर तक्रार प्राप्त झालेली होती. तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही यांना एम आर टी पीची नोटीसही दिलेली आहे. एम आर टी पीची नोटीस देऊन मुदत संपली ही आणि त्यांना नगरपालिकेला बोलवलंही, तरी ते काही आले नाही आणि त्यांनी ते काही स्वतःहून काढून घेतलेले नाही. त्याच्यामुळे नगरपालिकेने पोलीस बंदोबस्त घेऊन आज ही कारवाई केलेली आहे.